नमस्कार मी प्रीती जयनगरी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातून ते समाज असल अगर इतर समाज मधून बहुमताने ते निवडून येतील अशी मी आज इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी जाहीर करतो आणि त्यांना सर्व सर्व जाती धर्मातून मराठा समाज असेल इतर समाज असेल मुस्लिम समाज असेल सर्व त्यांना पाठिंबा देतील सोलापूरकर एक नवीन इतिहास घडवतील असं आज मला दिसून येतं आहे की बाबा कंदलगावकर साहेबाचं काम आणि समाजाचं काम इतर समाजाचं काम समाजसेवा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आज कंदलगावकर साहेबाचा विजय शंभर टक्के होईल असं मला वाटतं धन्यवाद कंदलगावकर बेचाळीस लोकसभा मतदारसंघात राजकीय मतदारसंघामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे राष्ट्रीय किसान नियोजन आघाडीतर्फे मला ए एव्ही फॉर्म मिळालेला आहे तर मी या मतदारसंघामध्ये उमेदवारी म्हणून आज ठिकाणी मी नामनिर्देशन फॉर्म भरून माझं सिलेक्ट झालेलं आहे तरी मी आत्तापर्यंत मी स्थानिक उमेदवार आहे या येथील या स्थानिक उमेदवार असताना लोकांनी मला स्थायिक जाणकार आणि अभ्यासू आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना समावून घेऊन जाणारा आणि सोलापूरचं आपल्याला काय आहे इथं नीड सोलापूरला गरज काय सोलापूरच्या गरज ओळखून आम्ही इथून काम करणार आहोत आणि हे सगळं बघून आत्तापर्यंत केलेलं मला पोचपावती म्हणून सोलापूरकर आणि साई तालुक्याचे सर्व आपले म मतदारबंधू भगिनी मला बहुमताने निवडून देतील ती मला खाली आहे आणि मी निवडून आल्यानंतर सोलापूरकरांसाठी जे काय आपल्याला इथं मुलं परगावी गेलेले आहेत त्या मुलांना सगळ्याला इथं रोजगार देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे दुसरी गोष्ट सोलापूरला आजही आठ दिवसाला एकदा पाणी येत आहे एक दिवसाळ पाणी येणं निदान कमीतरी ते मिळावं कारण स्मार्ट सिटी बघताय फक्त हे सिटी आहे हे स्मार्ट कुठल्या प्रकारे झालेलं नाही आहे तर एक मोठं खेडं म्हणलं तरी हरकत नाही या शहराला आतापर्यंत कुठलेही त्या शहराकडं कुणी डोकून पाहिलेलं नाही प्रगती झाली नाही माझ्या नागरीशास्त्राच्या पुस्तकामध्ये सोलापूर महानगरपालिका ही पाचव्या क्रमांकावर होती आज सव्वीस महानगरपालिका आहेत तरीसुद्धा आपलं सव्वा नंबर बघतो कारण सोलापुरातून जो काही इंडेक्स निघतो कर्मचारी लोकांना कामगारांना तो इंडेक्स सोलापुरातून निघत होता पूर्वी तो आता हळूहळू लुप्त झालेला आहे आणि इथे अनेक उद्योगधंदे बंद पडलेले आहेत त्यात उद्योग म्हटलं तर टेक्स्टाईल संपुष्टात आलेली आहे विडी उद्योग संपुष्टात ता आलेली आहे काही लोकांना कामधंदे नाही आहेत आणि त्यात शेतकरी अनेक शेतकरी कर्जासाठी आत्महत्या करून आपलं जीवन संपवत आहेत त्यांना कुठंतरी थांबवण्यासाठी शेतकऱ्यांचा हमी भाव मिळावा आणि सगळ्यात आम्ही विशेष हे जागरूकतेने उठून धरणार आहे की जे साठ लोक वर्षे वर्षे लोक आहेत की त्यात हिंदू असो मुस्लिम असो स्त्री असो पुरुष असो सर्व जाती धर्माच्या त्या लोकांना ज्येष्ठ नागरिकांना जीवनगौरव अभियान मार्फत त्यांना प्रत्येक नागरिकाला दहा हजार रुपये पेन्शन देणं बंधनकारक आहे हा एकमेव देश असा आहे की ज्येष्ठ नागरिकासाठी कुठल्याही प्रकारची सवलती जाहीर करत नाही आणि देत नाही कारण ज्येष्ठ नागरिक जेव्हा होतो ते कामधंदा करून झाल्यानंतर ज्येष्ठ नागरिक हा सर्व टॅक्स भरलेला असतो सगळे इन्कम टॅक्स होतो जी डी टॅक्स होतो सर्व प्रमाणे भारता भारतातील सर्व टॅक्स त्यांनी पे करूनसुद्धा त्या व्यक्तीला नंतर ना उपजीविकेसाठी मुलांच्यावरती अवलंबून राहावं लागतं गोळ्या औषधासाठी ते राहण्यासाठी म्हणून आम्ही त्या प्रत्येक नागरिकाला दहा हजार रुपये मिळावं अशी आम्ही तरतूद करणार आहोत त्याच्यासाठी आम्ही संसद भवनमध्ये आवाज उठवणार आहोत भारतातील सर्व नागरिकासाठी फक्त सोलापूरपर्यंत आम्ही मर्यादित नाही भारतातील प्रत्येक नागरिकाला ज्येष्ठ नागरिकाला दहा हजार रुपये पेन्शन मिळवण्यासाठी आम्ही ते आवाज संसद भवनमध्ये माझं उठवण्याचा प्रयत्न राहील आणि सोलापूरकरसाठी जास्तीत जास्त प्रयत्न करून तिथलं जे काही सुधारित राहिलेले आहेत ते सर्व कामं आम्ही मतदारसंघासाठी सुधारणा करून सोडवण्याचा प्रश्न आम्ही सोडून तो प्रयत्न करणार आहोत अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा